नमस्कार, Meena's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे ड्राय चिकन. त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते मी. चला तर मग साहित्य पाहूया. चला तर आपण हे आणलेलं आहे चिकन. चिकन आणून धुवून स्वच्छ धुतलेलं आहे आणि त्याच्यात मी काय केलेलं आहे, एक चमचा हळदी आणि दोन चमचे मीठ टाकून हे मिक्स करून ठेवलेलं आहे. पंधरा वीस मिनिट झालेलं आहे, हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण त्याच्या चिकनसाठी लागणारं साहित्य पाहूया. हे खोबरं घेतलेलं आहे. हे दोन कांदे बारीक करून कट केलेले आहेत. याच्यात कोथिंबीर, पुदिना आहे आणि हे दोन टोमॅटो घेऊन उभे कट केलेले आहेत. मी कांदा आणि टोमॅटो उभाच कट करून घेतलेला आहे. आणि याच्यात आहे डाळीचं पीठ, बेसन पीठ म्हणतात याला. आणि मी लागणारे ही आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि याच्यात तेल घेतलेलं आहे. तेल कसं आपल्या प्रमाणानुसार तेल पण घ्यायचं आहे. आणि मसाला डब्यातलं लागणारं साहित्य पण सांगते मी तुम्हाला. हा काय मसाले डब्यामधलं साहित्य याच्यात आहे धना पावडर, हे आहे काळा मसाला, लाल तिखट, हळदी आणि हे चिकन मसाला पण आहे. आता आपल्याला ह्याच्यातलं बऱ्याचशा गोष्टी मसाले डब्यातल्या लागणार आहेत, तर मग घेऊया आपण चिकन करायला तयार. मी आज काय करणार आहे, कुकरमध्येच लावणार आहे. चला आता आपण काय करूया, हे टोमॅटो, कांदा आणि खोबरं चांगलं भाजून घेऊया. मी हा लोखंडी तवा आहे त्याच्यावरच भाजते. अगोदर काय करून घेऊया आपण, कांदा भाजून घेऊया चांगला. घेऊया आपण कांदा उभा कट करून घेतलेला आहे. मी काय करते, दरवेळेला बऱ्याच वेळेला त्या जाळीवर पण भाजून घेते आणि काही वेळेला याच्यावर असा तव्यावर पण भाजून घेते. टेस्टमध्ये थोडा फरक लागतो, पण छान होतो दोन्ही याच्यावर भाजल्यावर छान होती भाजी. आपल्याला लालसर कांदा भाजून घ्यायचा आहे. आपण काय करूया, ह्या साईडला टोमॅटो टाकून घेऊया, म्हणजे टोमॅटो पण इकडं लालसर होईल चांगलं. ग्रेव्हीला ना छान होतं व्यवस्थित भाजल्यानंतर ग्रेव्ही छान होती त्याची. आणि आपल्याला ड्राय पण करायचं आहे ना, दोन्ही करायचे, तर मी दोन्हीसाठी थोडं थोडं भाजून घेणार आहे. आता खोबरं भाजून घेते मी. खोबरं सुद्धा थोडं तेल टाकून भाजून घेते.
आता आपण हे खोबरं काढून घेऊ आणि याच्यातच थोडंसं डाळीचं पीठ भाजून घेऊया. डाळीच्या पिठाने भाजी मिळून पण येते आणि खायला टेस्ट लागते, खायला पण छान. गॅस गरम आहे तवा ना करपल्या जाईल, म्हणून मी काय करणार आहे असेच भाजून घेणार आहे. लालसर भाजायचं, हे करपून द्यायचं नाही. तवा खूप गरम आहे ना, त्याच्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे. तेलात भाजून दिलं ना त्याचा एक बेसन पिठाची टेस्ट पण छान, लालसर भाजल्यावर टेस्ट छान लागते. आणि काय होतं ते भाजताना खूप खमंग वास येतो त्याचा. लालसर भाजून द्यायचं फक्त. आपलं भाजून घेतले आपण चांगलं, आता काढून घेऊया आपण. आता चांगलं लालसर भाजून घेतलेलं आहे. आता मी काय करणार आहे, हे वाटण वाटून घेते. अगोदर खोबरं बारीक करून घेते. खोबरं काय होतं बऱ्याच वेळेला बारीक होत नाही ना, त्याच्यामुळे मी अगोदर खोबरं का बारीक करून घेते, नंतर हे टोमॅटो आणि याचं बा हे करून घेते, बारीक करून घेते. हे आपलं खोबऱ्याचं वाटण बारीक झालेलं आहे. आता मी काय करणार आहे, टोमॅटो आणि याचं वाटण बारीक करून घेते. हे वाटण आपलं बारीक झालेलं आहे. मी डायरेक्ट कुकरलाच लावून घेणार आहे. हे पहा वाटण छान बारीक झालंय. काय करणार आहे मी, हे अर्ध वाटण ड्राय चिकनसाठी हे केलंय आणि अर्ध वाटण रस्सा भाजीसाठी काढून ठेवलेलं आहे. आता तेल टाकून घेऊया. तेल आपण कने आपल्या अंदाजानुसारच टाकूया. मी आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे एक चमचा. पहा आलं लसूणची पेस्ट आपल्याला अर्धच करायची आहे ना, त्याच्यामुळे ही आहे. आपण काय करूया, ही लालसर करून घेऊया. तेल चांगलंच गरम झालेलं आहे. आता काय करून घेऊया आपण, हे टोमॅटो आणि हे याची पेस्ट केलेली ना ती टाकून घेऊया.
चांगली लालसर होती ही पेस्ट. आपण याच्यात काय करून घेऊया, आता थोडंसं हे खोबऱ्याचं वाटण टाकून घेऊया अर्ध. हे पहा, मी अर्ध याच्यात टाकणार आहे ड्राय याच्यामध्ये आणि अर्ध याला ठेवणार आहे. आणि नंतर काय करायचं, आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. मी काय करणार आहे, घरगुती काळा मसाला एक चमचा टाकून घेणार आहे. हे पहा, हा आहे घरगुती काळा मसाला, एक चमचा त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. आणि आपण हळदी मीठ त्या चिकनला लावून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला हळदी मीठ टाकायचं नाही आता. आणि अर्धा चमचा काय करणार आहे मी, अर्धा ते एक चमचा आपण चिकन मसाला टाकून घेतलेला आहे. आणि हे चांगलं आपण काय करूया, हलवून घेऊया. त्याच्यात मी काय करणार आहे, अर्ध चिकन टाकणार आहे. आता मी काय करणार आहे, त्याच्यामध्ये अर्ध चिकन टाकून घेते आता. आणि अर्ध चिकन काय करणार आहे, रस्सा भाजीला वापरणार आहे मी. हे अर्ध रस्सा भाजी करायची आपल्याला, त्याला वापरायचं आहे. आता हे गॅसवर ठेवून आपल्याला थोड्या वेळ काय करायचंय, चांगलं हे करून घ्यायचंय. गॅस आपण फुल करूया. आणि त्याच्यात मी काय करते, हे कोथिंबीर आणि पुदिना आहे ना, हे पण अर्धा टाकून घेणार आहे मी. त्याला चांगलं थोडं याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. आता हे पहा, चांगलं फ्राय करून घ्यायचं. याला आता पाणी सुटणार सुटतं ना.
आपल्याला याच्यात काय करायचे, पाणी टाकायचं नाही जास्त, थोडं शिजण्यापुरतं मी काय करणार आहे, अर्धी वाटी पाणी टाकून घेणार आहे आणि मग कुकरला लावून शिट्टी करून घेणार आहे. त्याच्यात मी काय करणार आहे, आपण हे बेसन पीठ हे केलं होतं ना, ते एक चमचा टाकून घेते मी. हे पहा, हे बेसन पीठ मी भाजून घेतलं होतं ना, ते टाकणार आहे एक चमचा. आणि ही अर्धी ते पाऊण वाटी मी पाणी टाकणार आहे, जेणेकरून ते चिकन त्याच्यामध्ये चांगलं शिजल्या जाईल. जास्त पाणी नाही टाकायचं, त्याच्यातच आपल्याला शिजवून घ्यायची. आणि दोन शिट्ट्या करून घेणार आहे. झाल्यानंतर दाखवते मी तुम्हाला. मीठ हळदी आपण काय केलं होतं, जेव्हा धुवून स्वच्छ हे केलं होतं तेव्हाच आपण लावून घेतलं होतं. आता काय करते मी, कुकर लावून घेते. कुकर लावून दोन शिट्ट्या करून घेणार आहे. चला आता इकडं आपलं ड्राय चिकन होत आहे आणि इकडं मी ह्याच कुकरमध्ये काय करून घेणार आहे, रस्सा भाजी करून घेणार आहे. मी तेल टाकते, आपल्या अंदाजानंच तेल टाकायचं. दोन तीन पळ्या टाकलेले मी ते त्याच्यामध्ये तेल. आता आपल्याला बनवायचं आहे चिकनचा रस्सा. अर्धे चिकनचा रस्सा बनवायचा आहे आणि अर्धे चिकन ड्राय करायचं आहे. झणझणीत रस्सा बनवायचा आहे आपल्याला. तेल गरम झाल्यावर मी आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे एक चमचा. मी एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकली, पेस्ट टाकलेली आहे आपण त्याच्यामध्ये. त्याच्यात मी काय करणार आहे, आता तेल गरम चांगलं झालेलं आहे की टोमॅटो आणि कांदाची पेस्ट टाकून घेते. आपण भाजून घेतली होती ना, ती टाकून घेते.
याच्यात दोन शिट्ट्या झाल्यात, दोन तीन झाल्यात. तिसऱ्या शिट्टीला आपण काय केलंय, ड्राय चिकनचं बंद केलेलं आहे. आणि हे आपल्याला याच्यात काय काय केलं मी, आलं लसूणची पेस्ट तीन पळ्यात तेल टाकलं होतं, आलं लसूणची पेस्ट टाकली, टोमॅटो कांदा भाजून घेतलेला आपण ते पण तो पण टाकून घेतलेला आहे. आपण काय करूया त्याच्यामध्ये आता एक चमचा, एक ते दीड चमचा काळा मसाला टाकूया, एक चमचा धना पावडर टाकूया, एक चमचा फुल एक चमचा धना पावडर टाकलेली आहे आणि एक चमचा, एक ते अर्धा चमचा काय करायचं आहे आपल्याला, हा चिकन मसाला टाकायचा आहे. मसाला चांगला भाजला गेलेला आहे हा. आपण याच्यात काय करूया आता, चिकन टाकून घेऊया. मी अर्ध चिकन ठेवलं होतं ते टाकून घेते. अर्ध चिकन टाकून घेऊया आपण आणि याला चांगलं मसाल्यामध्ये फ्राय करून घेऊया. तोपर्यंत काय करते, हे खोबरं आपण हे केलं होतं ना, बारीक करून घेतलं होतं ना, आता आपल्याला रस्सा भाजी करायची म्हणून हे डाळीचं पीठ ह्या मिक्सरला एकदा फिरून घेते थोडंसं, थोड्या वेळ, कारण काय होतं डाळीचं पीठ मग त्याच्यामध्ये चांगलं मिक्स होईल ना. हे आपण टाकून घेतलेलं आहे. खोबरं पण भाजून घेतलं होतं ना पीठ ते. इकडं आपलं काय होतंय, हा मसाला चिकनमध्ये चांगला मिक्स होतोय. मी कुकरलाच लावते, झटपट रेसिपी होती कुकरला लावल्यानंतर. हे पहा, हे छान खोबरं आणि डाळीचं पीठ हे झालंय, त्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण हे.
मिक्स करून घेऊया हे चांगलं. आणि त्याच्यात काय करूया, थोडीशी कोथिंबीर पुदिना टाकून घेऊया नंतर आपण. चला आता आपण काय करूया, ह्या मसाल्यामध्ये चांगलं हे मिक्स झालेलं आहे आपलं चिकन. मी काय करते, याच्यात आपल्या अंदाजानुसार पाणी टाकून घेते, आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा. आणि काय करून घेऊया आपण, याला एक शिट्टी करून घेऊया. दोन शिट्ट्या दोन दोन शिट्ट्या करून घ्यायच्या म्हणजे ते शिजलं जातं चिकन. आता आपण काय करूया, हे दोन तीन शिट्ट्या करून घेऊया याच्या. हा झाला रस्सा तयार चिकनचा. आणि ते झालं ड्राय चिकन. मी झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. आता याच्या मी काय करते, दोन शिट्ट्या तिसऱ्या शिट्टीला बंद करून घेते, जास्त गाळ होतं मग. आणि याच्या आपल्या आपण काय केलं, दोन शिट्ट्या करून घेतल्या होत्या ड्राय चिकनच्या, कारण की कुकरमध्ये पटकन होतं ना त्याच्यामुळे. चला मी झाल्यानंतर तुम्हाला दाखवते आता. चला आता आपलं काय झालेलं आहे ते ड्राय चिकन आणि आहे आता हे मी ड्राय चिकन बनवून घेतलेलं आहे. हे पहा, कुकरमध्ये छान होतं. मी काय केलेलं आहे, दोन्ही याला दोन दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि तिसऱ्या शिट्टीला बंद केलं होतं, म्हणजे जास्त गाळ पण होत नाही आणि काय होतं हे शिजलेही जातं. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कोथिंबीर टाकून खायला घ्या. हे झाले आपलं रस्सा चिकन, हे झालेलं आहे आपलं ड्राय चिकन आणि हे झालेलं आहे रस्सा चिकन. रस्सा चिकन बनवलेलं आहे. आपल्याला ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चालेल, धन्यवाद.